निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी residency, AC, non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सिंधुदुर्ग 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ मतदारसंघाचे माननीय आमदार माननीय निलेशजी राणे साहेब यांचं श्रीदेव कुणकेश्वर मंदिराच्या महाशिवरात्री निमित्त या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आम्ही श्रीदेव कुणकेश्वर मंदिर देवस्थान ट्रस्ट, कुणकेश्वर सेवा मंडळ मुंबई, ग्रामस्थ मंडळ कुणकेश्वर आणि ग्रामपंचायत कुणकेश्वर यांच्या वतीने आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. माननीय मुख्यमंत्री, माजी उपमुख्यमंत्री आणि माननीय महाराष्ट्र राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री, गृहनिर्माण मंत्री.
ग्रामस्थ मंडळ कुणकेश्वर यांच्या वतीने आपले सहर्ष स्वागत.
Hello hello. Shridev Kunkeshwar Mahashivratri निमित्त श्री कुणकेश्वर देवासाठी दर्शनासाठी या ठिकाणी उपस्थित झालेले महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, विद्यमान महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेना पक्षाचे प्रमुख, जनतेच्या सेवेसाठी दिवस रात्र कार्य करत असणारे सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब यांचे आम्ही सहर्ष स्वागत करीत आहोत. श्रीदेव कुणकेश्वर पर्यटनासाठी भरघोस निधी द्यावा अशी आपणास आम्ही विनंती करीत आहोत. पर्यटन विकासासाठी देवस्थान ट्रस्टच्या वतीने आम्ही आपणास निवेदन देत आहोत. त्याचप्रमाणे या महाराष्ट्राच्या राज्यामध्ये ज्यांचं लाडक्या बहिणीचे लाडके भाऊ असं नाव या ठिकाणी गाजतं, ते आमचे एकनाथ शिंदे साहेब यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करत आहोत.
ट्रस्टचे अध्यक्ष एकनाथ तेली यांना विनंती करतो, शिंदे साहेबांना शाल श्रीफळ देऊन श्री शंकराची मूर्ती देऊन त्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करीत आहोत. कुडाळ वेंगुर्ला विधानसभा क्षेत्राचे कार्यसंस्था आमदार मालवण असा होता कधी कधी साहेब आमदार निलेशजी राणे साहेब, त्याचप्रमाणे माजी खासदार निलेशजी राणे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, यात्रेसाठी आलेले आहेत, देवस्थान दर्शन आलेले आहेत. त्यांचाही या ठिकाणी देवस्थानचे अध्यक्ष एकनाथ तेली साहेब यांना विनंती करतो, त्यांचा सहर्ष करतो. राजापूर मतदार विभागाचे कार्यसम्राट आमदार सन्माननीय उदय किरण सामंत यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करत आहोत. आमच्या देवगडचे सुपुत्र आणि श्रीदेव कुणकेश्वर देवस्थानासाठी गावाच्या विकासासाठी मदत करणारे, आवर्जून आम्हाला कधी सहकार्य करणारे, आमची उठाबस करणारे आमचे लाडके आमदार रवींद्र फाटक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचंही आम्ही देवस्थानच्या वतीने सहर्ष स्वागत करीत आहोत.
सन्मान्य राज्याचे माजी मुख्यमंत्री, विद्यमान लोकप्रिय असे आमचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचा मी परवानगी घेऊन मध्येच माईक हातात या कारणामुळे घेतलेला आहे की या भागाचा लोकप्रतिनिधी आमदार म्हणून माझ्या देवगडच्या जनतेच्या वतीने आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचं मला आभार या कारणामुळे मानायचं आहे की साहेब मुख्यमंत्री असताना गेल्याच वर्षी आमच्या या भागातून जाण्यासाठी एक महत्त्वाचं पूल रेवस ते रेवंडी या अंतर्गत 180 कोटीचा एक महत्त्वाचं पूल आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी आपल्या सगळ्या जणांना दिलेला आहे. त्याचं कामही येणाऱ्या काही महिन्यामध्ये सुरू राहणार आहे, सुरू होणार आहे आणि त्यासाठी पाठपुरावा आमचे फाटक साहेबांनी कुठल्या कसबा देवीला शिंदे साहेबांनी तिथेही आम्हाला 25 कोटी दिलेले आहेत. नगर विकास खातं म्हणून त्यांनी माझ्या मतदारसंघातले तरी तीनही नगरपंचायती आहेत, आम्हाला न मागता अशी भरघोस निधी एकनाथ शिंदे साहेबांनी नेहमी दिलेले आहे. आणि म्हणून महाविकास आघाडी काळातला जो काही बॅकलॉग होता तो आमच्या एकनाथ शिंदे साहेबांनी माझ्या तरी मतदारसंघामध्ये भरून काढलेला आहे. त्यासाठी मी मतदारसंघाच्या माझ्या सर्वच मतदारांच्या आणि जनतेच्या वतीने जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आमच्या एकनाथ शिंदे साहेबांचा मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
सन्माननीय शिंदे साहेबांना विनंती करतो, श्री देव कुणकेश्वर देवाच्या दर्शनाला आलेल्या भाविक यात्रेकरूंना, ग्रामस्थांना त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावं आणि आम्हाला त्यांची विनंती करायची आहे की साहेब, आमचं मोठं निवेदन आहे की या ठिकाणी गावाचा विकास करण्यासाठी आता नितेश राणे साहेब बोलले, खरोखर आहे की या ठिकाणी ज्यावेळी शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, नितेश राणे आमदार झाले, आता पालकमंत्री आहे, आमच्या नारायणराव राणे साहेबांनी एवढ्या वर्षाचा संपूर्ण बॅकलॉग जो होता तो काढून काढला आणि आज या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्हा म्हणजे कोकणाचं जे काही भलं केलेलं आहे ते या देवासारख्या माणसाने केलेलं आहे. त्याच्यामुळे मी शिंदे साहेबांना सांगतो की आपण या ठिकाणी आपलं मार्गदर्शन करावं.
श्रीदेव कुणकेश्वर महादेवाच्या महाशिवरात्रीनिमित्त या ठिकाणी उपस्थित आदरणीय माजी मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री, आमचे मार्गदर्शक नारायण राणे साहेब, माझे सहकारी मंत्री नितेश राणेजी, आमदार आणि माजी खासदार निलेश राणेजी, दुसरे आमचे आमदार किरण सामंत, वहिनी पण इकडे आहेत, त्यांनाही धन्यवाद देतो. रवींद्र फाटक आहेत आणि या संस्थेचे अध्यक्ष, सर्व पदाधिकारी आणि ग्रामस्थ, माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या भावांनो, मनापासून आपल्याला मी शुभेच्छा देतो. खरं म्हणजे गेल्या अनेक वर्ष माझी इच्छा होती मनामध्ये कुणकेश्वर यात्रेला यायचं महाशिवरात्रीला आणि दर्शन घेण्याची इच्छा होती. खरं म्हणजे योग लागतो, तो योग आज आला आणि म्हणून इकडे नितेश राणे आहेत कुणकेश्वर मंदिर आणि तिकडे आंगणेवाडीला निलेश राणे. खरं म्हणजे याला देखील भाग्य लागतं की अशी दोन्ही देवस्थानं दोघांच्या मतदारसंघात आहेत. किरण सामंतचे काय तिकडं दूधपापेश्वर, ते पण एक पवित्र स्थान आहे. आणि म्हणून मी मनापासून आपल्याला शुभेच्छा देत असताना आपल्या महाशिवरात्रीचा उत्साह संपूर्ण महाराष्ट्रात नाही देशभरामध्ये कालपासून सुरू झाला आणि सगळीकडे महादेवाच्या मंदिरामध्ये लाखो शिवभक्त पूजा अर्चा श्रद्धेने करताय आणि एक अतिशय चांगलं वातावरण, पवित्र वातावरण संपूर्ण महाराष्ट्रात देशभरात पाहतोय. कालच मी कुंभमेळ्याला गेलो होतो, महाकुंभ, प्रचंड करोडो करोडो लोक त्या ठिकाणी त्या महाकुंभामध्ये आले. खरं म्हणजे हे तेही अद्भुत होतं आणि करोडो लोक येऊन सुद्धा अतिशय चांगलं नियोजन त्या ठिकाणी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथजी आणि त्यांच्या टीमने केलं होतं. आणि म्हणून 144 वर्षानंतर झालेला महाकुंभ, त्यामध्ये सगळ्यांचीच उत्कंठा होती. मलाही वाटलं जावं, मी गेलो, अनेक लोक गेले, लाखो करोडो लोक गेले. आणि हा महिनाच आपण पाहतोय की सर्व उत्सव आहेत.
आणि सण उत्सव आपली परंपरा आहे, आपल्याला आपली संस्कृती परंपरा पुढे न्यायची आहे. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक मोठी तीर्थक्षेत्र आहे आणि त्या तीर्थक्षेत्रामध्ये आपापल्या वेळेला तारखेला अशा प्रकारच्या यात्रा होत असतात आणि पूजा होत असतात. अंगणेवाडीचा देखील आताच कार्यक्रम झाला 22 तारखेला, तिथे देखील लाखो करोडो लोक येतात आणि खऱ्या अर्थाने एक वातावरण सगळं एक पवित्र होऊन जातं. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. मुख्यमंत्री असताना मी काय काय कुठे कुठे निधी केला, काय काय कामं केली, कुठे कुठे विकासाला चालना दिली, राणेसाहेब खरंच मी लक्षात पण ठेवलं नाही. कारण हा कुणाचा, हा माझा, हा तुझा असं कधीच केलं नाही. माझ्याकडे जे जे आले त्यांच्यासाठी मी काम करत गेलो. मग लाडक्या बहिणींसाठी केलं, लाडक्या भावांसाठी केलं, लाडक्या ज्येष्ठांसाठी केलं, लाडक्या शेतकऱ्यांसाठी केलं. आणि म्हणून महायुतीला प्रचंड असं यश देखील मिळालं. नितेश राणे यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो की या विभागामध्ये ते आमदार म्हणून काम करतायत. आता ते मंत्री आहेत, पालकमंत्री आहेत, या भागातल्या विकासाला चालना देण्याचं काम ते करतील. राणेसाहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा देखील या कोकणामध्ये अनेक प्रकल्प आणले आणि म्हणून महायुती या कोकणातला सगळा बॅकलॉग भरून काढल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मी सीएम होतो राणेसाहेब तेव्हा लोक म्हणायचे सीएम चीफ मिनिस्टर, मी म्हणायचो सीएम म्हणजे कॉमन मॅन आणि सर्वसामान्य माणसाचा मुख्यमंत्री म्हणून मी काम केलं. आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, मी डीसीएम आहे, आता मी म्हणतो डेडिकेटेड टू कॉमन मॅन. सर्वसामान्य माणसाची नाळ आपली तुटता कामा नये. आपण सगळे जमिनीवरचे कार्यकर्ते आहोत. राणे साहेब एक शाखा प्रमुख ते राज्याचे मुख्यमंत्री झाले. आज मलाही अभिमान आहे की त्यांच्यासोबत देखील मी काम केलं आणि मी देखील एक शाखा प्रमुख ते राज्याचा मुख्यमंत्री झालो. एक सर्वसामान्य कार्यकर्ता, शेतकरी कुटुंबातला कार्यकर्ता राज्यातला मुख्यमंत्री होतो आणि तेव्हा त्याला सर्वसामान्यांच्या प्रश्नांची जाण असते. आणि म्हणून एकीकडे आम्ही राणेसाहेब विकासाला चालना दिली. महाविकास आघाडीने, मगाशी नितेश म्हणाला, महाविकास आघाडीने थांबवलेले प्रकल्प, अडवलेले प्रकल्प त्याला आम्ही अगोदर चालना दिली. आता आपला सागरी महामार्ग होतोय कोकणासाठी, त्याचंही काम युद्ध पातळीवर सुरू आहे. त्याचबरोबर मुंबई पुणे आणि नागपूर मुंबई बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग आपण केला, तशाच प्रकारचा द्रुतगती मार्ग सुपर एक्सप्रेस मुंबई ते सिंधुदुर्ग पण आपण करतोय आणि त्यामुळे या भागातल्या विकासाला चालना मिळेल.
राणेसाहेब मगाशी सांगत होते ते खूप पोटेन्शियल आहे पर्यटनाला आणि मगाशी एक पुलाचा उल्लेख केला. या ठिकाणी पर्यटनाला देखील जिथं जिथं वाव आहे तिथं पर्यटन वाढीसाठी आपण काम करू. पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांना देखील मी सांगतो, या भागाचा विकास करा, तुम्ही एकदा एकदा पाहणी करा आणि ज्या ज्या ठिकाणी आपल्याला कोकणामध्ये, खरं म्हणजे कोकण हे निसर्ग सौंदर्याने नटलेलं एक कोकण आहे आणि म्हणून कोकणामध्ये मोठमोठे बीच आहेत, चांगलं निळशार पाणी आहे आणि म्हणून 720 किलोमीटरचा समुद्र किनारा आपल्याला लाभला आहे आणि म्हणून पर्यटनाला चालना दिली तर इथल्या गावातला आपला तरुण इथंच राहील, इथंच आई वडिलांची सेवा करेल, इथंच त्याला रोजीरोटी मिळेल, अशा प्रकारचं काम आपल्याला सरकारच्या माध्यमातून करायचं आहे. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना मनापासून या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. या आपल्या कुणकेश्वर देवस्थानच्या तर्फे आपण मला माझं स्वागत केलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि तुमच्या ज्या काही समस्या आहेत, काही प्रश्न आहेत, आम्ही एवढे सगळे लोक आहोत त्यामुळे सगळे प्रश्न आम्ही सोडवू. आपल्याला जे जे हवंय ते देण्याचा आम्ही प्रयत्न करू, कारण शेवटी महादेवाच्या आशीर्वादानेच सगळ्या गोष्टी होत असतात आणि म्हणून इथं कुठेही काही कमी पडणार नाही याची ग्वाही आपल्याला देतो. पुन्हा एकदा मनापासून आपल्याला सगळ्यांनाच खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Sai computer sales and service, computer shop and laptop mall. आमच्या सर्व्हिसेस: नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप व प्रोजेक्टर विक्रीसाठी उपलब्ध व विक्रीनंतर सेवा. नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप रिपेअर करून मिळतील. CCTV camera बसवणे, रिपेअर व वार्षिक तपासणी. लॅपटॉप, डेस्कटॉप व प्रोजेक्टर भाड्याने उपलब्ध. जुने नवे डेस्कटॉप, लॅपटॉप बायबॅक विकत घेऊ ॲज पर व्हॅल्युएशन. तसेच सर्व प्रकारच्या वायर व connector, antivirus, pen drive, keyboard, mouse, UPS सारख्या इतर वस्तूसुद्धा योग्य दरात उपलब्ध. ॲड्रेस: मेस्त्रीचा, room number 2, near royal bakery and Annapurna kirana store, college road, Devgad 416613. Mobile 7420036266. WhatsApp number 7420036266.
Sai Computer Sales and Service, computer shop and laptop mall. आमच्या सर्व्हिसेस: नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप व प्रोजेक्टर विक्रीसाठी.